हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Treat. Treatचा मराठीत अर्थ वागणे, वागवणे, मानणे, समजणे, चर्चा करणे, हाताळणे, इलाज करणे, औषधोपचार करणे, वैद्यकीय काळजी घेणे, रासायनिक प्रक्रिया करणे, फवारणी करणे, एखादी आनंददायक सुखद गोष्ट, मेजवानी, खास जिन्नस किंवा चैन होत आहे. Treatला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We should treat senior citizens with respect. दुसरा वाक्य आहे, We try to treat every member of staff equally. तिसरा वाक्य आहे, My parents still treat me like a child. चौथा वाक्य आहे, They treat their children very badly. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.